तर आज भारत देश संपूर्ण जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आज उभा आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात आज स्टार्टअप्स भारतामध्ये कार्यरत आहेत. आणि त्याची विशेष बाब म्हणजे अतिशय डायव्हर्स क्षेत्रामध्ये हे स्टार्टअप आज सुरू झालेले आहेत, होत आहेत आणि अगदी tier two tier three cities पर्यंत आज त्याबद्दल जाणीव जागृती किंवा एक आपण हे उद्योजकता उद्योजक व्हावं ही इच्छा त्या निमित्ताने ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये आज दिसून येत आहे. अर्थात शासनाने जे विशेष प्रयत्न, विशेष जे इनिशिएटिव्ह घेतले, जसं आपण जसं आपण सर्वांनी ऐकलं असेल स्टार्टअप इंडिया किंवा स्टँडअप इंडिया, याचा अतिशय चांगला परिणाम आज आपल्याला दिसून येत आहे. आणि दुसरं म्हणजे भारतीय मानसिकता, विशेषतः जी मराठी मानसिकता आहे, म्हणजे शिक्षण आटोपल्यावर नोकरी करणं किंवा नोकरी करता प्रयत्न करणं, जी साधारणतः पालकांची किंवा विद्यार्थ्यांची मानसिकता दिसून येते, त्यात कुठेतरी हळूहळू बदल विशेषतः मराठी महाराष्ट्रातल्या समाजामध्ये आज दिसून येत आहे. म्हणजे रिस्क घेणं किंवा इनोव्हेशन यातला इंटरेस्ट जो आहे तो हळूहळू आज वाढताना दिसत आहे. आणि मला वाटतं ही अतिशय चांगली अशी बाब या विषयाच्या निमित्ताने आहे असं मला आवर्जून सांगावं असं वाटतं. आज आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातही आंतरशिप आंतरप्रिनरशिप डेव्हलपमेंट किंवा स्टार्टअप करता अतिशय चांगले उपक्रम आपण आज राबवत आहोत. आपली जी S G B U research and education foundation he section eight company आहे, त्या सेक्शन एट कंपनीच्या मार्फत आज अनेक उपक्रम स्टार्टअप्स करता राबवले जातात. आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे आताच मला वाटतं तीन चार महिन्यापूर्वी आपल्या इन्क्युबेशन सेंटरच्या मार्फत आपण पाचही जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांकरता एक स्पर्धा आयोजित केली होती आणि त्या स्पर्धेद्वारे त्यांना आपल्या आयडियाज, आपले जे कन्सेप्ट आहेत ते त्यांना शोकेस करायचे होते आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स त्या स्पर्धेला आपल्या पाचही जिल्ह्यातून मिळाला होता. आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे त्यात मॅक्झिमम विद्यार्थी हे ग्रामीण भागातले होते आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची जी कल्पकता आहे किंवा ती जी त्यांची एक त्यांच्या डोक्यातले जे कॉन्सेप्ट आहेत ते खरोखर म्हणजे ज्याला आपण अद्भुत असं म्हणू असेच आहेत. कारण की त्या नंतर आम्ही ते एक्झिबिशन त्याचं आयोजित केलं असताना, तिथे मी व्हिजिट केलं असताना ते नवीन नवीन कन्सेप्ट जे मुलांनी मांडले होते ते खरोखर अतिशय चांगले असे होते आणि त्यात कुठेतरी कमर्शियलाइज करायचं खूप चांगलं पोटेन्शियल त्याच्यामध्ये होतं. असे अनेक उपक्रम चांगले आज राबवले जात आहेत आणि त्यात विशेष बाब म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचं त्यात फार मोठा आज सहभाग आज आपल्याला दिसून येत आहे. मला निश्चितपणे याचा आनंद आहे की हळूहळू आपल्या समाजाची जी मानसिकता आहे, पालकांची जी मानसिकता आहे की नोकरी करा किंवा नोकरी करा, तर नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा, हा जो एक नवीन आजचा मंत्र आहे हा कुठेतरी हळूहळू विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना त्या निमित्ताने पटतो आहे असं मला वाटतं.